नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. धोम बलकवडी कालव्याचे आवर्तन सध्या सुरू आहे आणि वडले तालुका फलटण या गावाला पुरेशा प्रमाणात पाणी मिळाले नाही. या अनुषंगाने येथील शेतकरी धोम बलकवडीच्या कोळकी येथील कार्यालयात आले आहेत, ज्या ठिकाणी या ठिकाणी सर्व शेतकरी आहेत, त्याचबरोबर धोम बलकवडी कालव्याचे अधिकारी सावंत साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं वडले गावाला पाणी किती प्रमाणात येणार होतं, किती दिलं आहे आणि याबाबत शेतकऱ्यांची काय मागणी आहे. साहेब, काय नेमकं वडले गावाला किती या ठिकाणी पाणी आपण निश्चित केलं होतं आणि किती प्रमाणात दिलं आहे पाणी?
वडले एस्केपद्वारा वडले एस्केपद्वारे बावीस दोन पंचवीस ते दोन तीन दोन हजार पंचवीसद्वारे बेलदारा तलाव, होलारकी तलाव, शेवगा तलाव व अकवाल तलाव या तलावांना पाणी दिलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये अकवाल तलावाला विशेषतः एक तीन दोन हजार पंचवीस ते दोन तीन दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पाणी दिले गेलेलं आहे. नंतर दोन
किती त्यांची त्यांना किती प्रमाणाचं पाणी होतं?
त्यांना बरं का, प्रमाणाचं पाणी म म्हणायला गेलं तर चाळीस क्युसेक्सपणी पाणी दिले गेलेलं आहे. दोन दिवस
त्यांना किती शेवटी पाणी किती मिळालं त्यांना?
तसा ऐंशी क्युसेक्सचा पाणीचा फ्लो होता.
आता त्यांची माग
ओव्हर ओव्हरऑल पाण्याचा फ्लो ऐंशी क्युसेक्स होता. त्यांच्या तिथे एक तारखेला आणि दोन तारखेला चाळीस क्युसेक्सनी प्रवाह चालू होता सांडव्यातून, होलार शेवगा शेवग्याच्या सांडव्यातून.
आता त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पुरेशा प्रमाणात पाणी मिळालं नाही, तर यानंतर तुम्ही त्यांना पाणी देणार आहात?
प्रयत्न करूया. आता दोन तीन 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 दिवस झालं लेवल डाऊन आहे.
निश्चितच या ठिकाणी लेवल डाऊन झाले आहे आणि यामुळे पाणी प्रयत्न करू असं या ठिकाणी अधिकाऱ्यांमधून सांगण्यात येत आहे. या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांची आपण बाजू ऐकून घेणार आहोत. त्यांच्याकडून काय म्हणणं आहे नेमकं आपण समजून घेणार आहोत. वडले गावातील हे शेतकरी आहेत. फलटण येथील धोम बलकवडी शाखा क्रमांक तीन व चार या कार्यालयासमोर आहेत. आक्रमकपणे शेतकऱ्यांना या ठिकाणी बनलेले आहेत आणि त्यांना पाणी मिळालं नाही. काय नेमकं तुमची तुम्हाला धोम बलकवडीच्या मधून किती पाणी मिळालं आणि काय तुमची मागणी आहे?
हे पहा, काय झालं, पंधरा दिवसापूर्वी आम्हाला वडले एक्सप्रेस गेट खोलण्यासाठी बोलवण्यात आलं. आमची लोक म्हणजे शेतकरी लोक दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक्सप्रेस गेट बंद करत बसले. एक्सप्रेस गेट बंद केल्यावरती पाण्याचा फ्लो कमी असल्यामुळे त्यांचा एक नंबरचा तलाव जो तलाव भरलाला पाच दिवस गेलेत दुधीबावीचा. दोन नंबर तलाव तीन दिवस गेले भरण्यात आणि त्यांचा तीन नंबरचा तलाव दुधीबावीचा दोन दिवस भरण्यात गेलेत. आणि वडले तलावात एक तारखेला पाणी आलं, वरून लेवल पडली गेली. लेवल पडल्यानंतर पा आम्ही सरांकडे कंटिन्यू साहेबांकडं, सावंत साहेबांकडं, हरणे साहेब आणि सातारचे एक्झिक्युटिव्ह साहेब शिंदे साहेब ह्यांच्याकडे वारंवार मागणी करतोय की साहेब लेवल वाढवून द्या, आमच्या प आमचं पाणी असं भरत नाही, आमचं तीन तलाव पुढं असल्यामुळे तीन तलाव भरून आमच्या तलावात पाण्याला खूप वेळ लागतो. मग ते म्हणजे लेवल पडली, आम्ही लेवल वाढवून मागत आहोत, पण लेवल काय वाढलेली नाही. आणि यदा कदाचित परवा दिवशी आम्हाला सरांचा फोन, साहेबांचा फोन आला, शिंदे साहेबांना फोन केला तर ते म्हणले आथनी गाव कुठे, तर तिथं काहीतरी कोणतरी त्या आत्महत्या केली का कोणतरी त्यात पडल्यामुळे प्रॉब्लेम झाला, लेवल पडली. आता साहेब म्हणतात तुम्हाला पाणी देऊ शकत नाही आणि आम्हाला पाणी चाललं नाही तर पाणी देणार नाही, हा विषय कुठून आला आता?
अ, याबाबत तुम्ही सगळी पाणीपट्टी भरलेली आहे का?
यस, शंभर टक्के आमची पाणीपट्टी भरली.
तुम्हाला दरवर्षी किती पाणी मिळतं?
आम्हाला दरवर्षी आमचा अकवाल तलाव भरून खालच्या तलावात, खालचा फिरगाय तलावात पाणी पोचतं आणि मग आठ खालचा तलाव बी भरून निघतो.
यावेळेस तुम्हाला आतापर्यंत किती पाणी मिळालं आहे?
फक्त पाच टक्के पाणी तलावात आमच्या आलेले.
आता तुम्ही अ, ज्यावेळेस सावंत साहेबांना भेटला त्यावेळेस तुम्हाला काय आश्वासन दिलं आहे?
आम्हाला म्हटले प्रयत्न, लेवल वाढून आली तर पाणी देण्याचा प्रयत्न करू. आम्हाला प्रयत्न करू नकोय, आम्हाला पाणीच पाहिजे.
आगामी काही अ, पाणी जर मिळालं तर तुमची भूमिका काय असणार आहे?
पाणी न आल्यास आम्ही दोन दिवसात आता तहसील साहेब, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब या सर्वांना निवेदन देऊन, या ऑफिसला देखील निवेदन देऊन जर दोन दिवसात पाण्याचं नियोजन नाही केलं गेलं तर शंभर टक्के आम्ही ऑफिसला बंद टाळे ठोकून देणार आहेत.
अ, निश्चितच वडले येथील हे सर्व शेतकरी आहेत आणि ते अ, पुरेशा प्रमाणात पाणी मिळालं नाही, त्यामुळं या ठिकाणी आक्रमक बनले आहेत. दोन बलकवडीच्या या ऑफिसवरती आलेले आहेत आणि अधिकाऱ्यांकडे त्यांनी पाण्याची मागणी केली आहे. अ, त्यांना आश्वासन दिलं आहे पाणी देण्याचा प्रयत्न करू असं अधिकारी अ, सावंत साहेब यांनी सांगितलं आहे. आणि जर पाणी नाही मिळालं तर आगामी काळामध्ये जिल्हाधिकारी त्याचबरोबर तहसीलदार अ, अ, साहेब यांना निवेदन देऊन आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा वडले येथील या सर्व शेतकरी अ, यांनी रणजित सोनवलकर यांच्या मार अ, यांच्या या ठिकाणी नेतृत्वाखाली इशारा दिलेला आहे. आपण अ, या ठिकाणचे अपडेट आपण पाहतच राहणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक अ, वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी अ, जलसंपदा विभागाचे फलटण शाखा क्रमांक तीन व चार, कोळकी, तालुका फलटण.
हम्म.